एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवरती नाशिक जिल्ह्यातले जे काही हॉटेल आणि रिसॉर्ट्स आहेत यांची तपासणी आम्ही आता सुरू केलेली आहे सर्व जे हॉटेल आणि रिसॉर्ट्स आहेत ते साधा साधारणपणे नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये एक आहेत आमच्याकडचा जो इगतपुरी घोटी वाडीवरे त्र्यंबकेश्वर आणि नाशिक तालुक्याची जी हद्द आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती जे हॉटेल आणि रिसॉर्ट्स आहेत ह्या सर्वांची तपासणी आम्ही सुरू केलेली आहे काही केसेस देखील आम्ही केलेले आहेत कुठल्याही प्रकारे अंमली पदार्थ ह्या हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळू नयेत या दृष्टिकोनातून आमची ही शोध मोहीम चालू आहे त्याचबरोबर ह्या हॉटेल आणि रिसॉर्टमध्ये येणारे जे पर्यटक आहेत त्यांची व्यवस्थितपणे नोंदणी याची नोंद संबंधित हॉटेल रेस्टॉरंटमध्ये होईल त्याद त्याद ने का या दृष्टिकोनातून आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि त्या त्या दृष्टीने देखील आम्ही सतर्क आहोत ह्या ठिकाणी येणारे जे पर्यटक आहेत ते ज्या वाहनामधून येतात त्यांचे जे ड्रायव्हर्स आहेत यांनी मद्यसेवन करू नये ह्या दृष्टिकोनातून बेत अॅनालायझरचा वापर देखील आम्ही करतोय आणि सर्वसाधारणपणे मुंबई ठाणे आणि त्याचबरोबर गुजरातच्या सीमावर्ती भागातून देखील मोठ्या प्रमाणावरती नागरिक इकडं एकवटतात या दृष्टिकोनातून आमचे जे वॉर्टल चेकपोस्ट आहेत त्याच्यावरती देखील आम्ही नाकाबंदी लावतोय आणि ह्या भागातून अशा कुठल्याही पदार्थ म्हणजे अंमली पदार्थ इवन मद्य त्याचप्रमाणे शस्त्र आणि इतर काही जी प्रतिबंधित साधनं आहेत ती त्यांचं वहन ह्या मार्गावरून होऊ नये ह्या दृष्टिकोनातून आम्ही नियोजन केलेलं आहे आणि तीस आणि एकतीस तारखेला आम्ही याकामी विशेष दक्षता घेतली